श्री_शंकरगीता अध्याय सहावा. महाराजांचे स्मरून चरण, शरीराचा प्रत्येक कण न कण बहरून येई म्हणून शरण महाराजांच्या चरणी मी वंदन करतो पुन्हा पुन्हा. फुटतो चरित्र लिखाणाचा पान्हा, उभा राहून शंकर कान्हा शंकरगीता सांगती. शंकर महाराज शंकरगीता सांगतात मी दर्शन घेता, तेच करता करविता नाम मात्रही नसे मी. मी लिहिले चरित्र याचा पुरावाही तीळ मात्र नसे मजजवळ मी अपात्र म्हणून कैसे लिहिले मी. दिसता महाराजांचे चरण करावे त्यांना वंदन श्रद्धेने मनापासून एवढेच मला येतसे. हे चरित्र अतिसुरस त्याप्रमाणे फार सरस. महाराजांचा लीला विलास कृपा वैशिष्ट्य असे हे. महाराजांचे एक भक्त बाबूराव रुद्र असत. महाराज त्यांच्या घरी जात आपण होऊन आनंदे. स्वतः महाराज चहा करीत, पाणी दोन कप ठेवीत. चहा तयारही होत असे. उतरून खाली ठेवला. तेवढ्यात तेथे काही भक्त दर्शनासाठी मुद्दाम येत. त्यात एक वेदांती पंडित प्रथमच आला दर्शना. आपण शास्त्रे जी वाचली असती त्यांची प्रत्यक्ष अनुभूती देणारे कोणी मज भेटती पंडितांची शंकाही. एकवीस माणसे सारी असत. महाराज सर्वांना चहा देत. शिल्लक एक कप राहत. महाराजांनी घेतला तो. महाराजांस पाहून पंडिताच्या कपाळी आठ्या पडून कुठले मम प्रश्नाचे याला ज्ञान, अहंकार त्याचा पेटला. दोनच कपांचे पातेले समोरच होते चिमुकले. सर्वांचे चहापान झाले बावीस लोक सर्वही. दोनच कपांच्या भांड्यात बावीस कप चहा होत. लोक सारे झाले चकित, फक्त न कळले पंडिता. प्रश्नही त्याने न विचारला शंका जी होती त्याला. प्रत्यक्ष दाखवून घटनेला बोध पंडिता होईना. म्हणून महाराज पंडिता सांगत, तोंडात आणि नाकात एकच बोटाचे अंतर असत. बोट लावून पहा की. नाकावर बोट ठेवूनी मिशीवर पीळ देऊनी मनुष्य नेहमी बोलत असुनी त्याच्या या कृतीतून तो आपला अहंकार व्यक्त करतो वारंवार. किती किळसवाणा हा अहंकार तुम्हा माहीत आहे का? नाक शिंकरून महाराजांनी मोठा बेडका काढूनी हातावरती तो घेऊनी चटकन तोंडात टाकला. पाहून किळसवाणा तो प्रकार शहारे आले अंगावर. इतका घाणेरडा हा अहंकार महाराज पंडिता म्हणाले. पंडित अगदी सर्द झाला. अहंकार त्याचा गळाला. घडल्या घटनांचा बोध झाला. अभिमान त्याचा मावळला.
प्रश्न शंका न विचारता उत्तर मिळाले घटना घडता. महाराजांचे चरण दिसता चरणी मस्तक टेकवी. बाबुराव रुद्र उभे असत. महाराज तोंडातील एक एक दात काढून समोर ठेवीत. सर्व दात काढले. संध्याकाळी रुद्र पाहात महाराजांच्या तोंडात सर्व दात अगदी पूर्ववत. रुद्र चकित जाहले. एकदा अप्पा बळवंत चौकात महाराज टांगा बोलावीत. बसता दोन थोबाडीत दिल्या टांगेवाल्याच्या. टांगेवाला गप्प बसत. कोणी अलौकिक व्यक्ती दिसत. टांगेवाल्यास वाटत. सिटी पोस्ट येताच घड्याळाचे दुकान असत खानसाहेबांचे प्रख्यात. तेथे महाराज उतरत. टांगेवाल्यास जा म्हणती. पैसे न देता जा म्हणत. टांगेवाला तसाच जात. टांगेवाल्याच्या जीवनात बदल झाला त्यामुळे. महाराज थोबाडीत देत म्हणून चांगले दिवस दिसत. टांगेवाल्याची खात्री होत. भक्त बनला निस्सीम. गणेशोत्सव मिरवणूक पुण्यात जोरात अगदी असे निघत. महाराजांचे एक भक्त वासुदेव पंडित घरच्या पत्र्यावर चढून वरती शिडी ती ठेवून एका लहान मुलास घेऊन वरती चढू लागले. तोच शिडी उलटली. मंडळी सारी घाबरली. दोघेही मरणार ओरडली. तोच धावले महाराज. महाराजांनी शिडी धरली. तशीच जमिनीवर टेकवली. दोघेही जमिनीवरती पडली अगदी सुखरूपपणेच. इतक्या उंचावरून पडले, नुसते थोडेही न खरचटले. महाराजांनीच त्यांना वाचविले. अगाध लीला कशी पहा. डॉक्टर भोई प्रवासास मोटरसायकलवरून जात. एक म्हैस आडवी येत रस्त्यामध्ये अचानक. आता होणार अपघात म्हणून सायकल वळवीत. डॉक्टर शेजारच्या शेतात जात. तोच तेथे नाग उभा. एक अपघात चुकवला, दुसरा अपघात समोर आला. नागराज डोलू लागला फणा काढून पाहत. एवढा मोठा नागराज कधी न पाहिला दिसे आज. तेच आहेत महाराज डॉक्टरांनी जाणले. नागराजास वंदन केले. नागानी ते स्वीकारले. नागराज मग गुप्त झाले. चकित झाले डॉक्टर. नागराजांच्या रूपात महाराज आज दर्शन देत. अशा या आनंदात मोटरसायकल वळवली. डॉक्टर येता रस्त्यावर. महाराज प्रकटले समोर. आता पाहिला जो नाग भयंकर तसेच दिसले महाराज. महाराज रोखून पाहत. त्यांच्या नजरेतून स्पष्ट कळत आताच पाहिलेला जो नाग असत तोच आम्ही आहोत. डॉक्टर भोई चकित झाले. नशीब केवढे आले भले, ज्यांना शंकर महाराज दिसले, भाग्यवान ते खरोखर. गोसावी महाराजांचे भक्त. एके दिवशी काय घडत, त्यांना भव्य विशाल रूप दिसत महाराजांच्या ठिकाणी. अहमदनगरला महाराज जात. कबरीजवळ ते बसत. मुसलमानांची श्रद्धा असत महाराजांवरती खरी.
महाराजांच्या ठिकाणी अनेक दर्शने मुसलमानांना होत. बडे आदम मालिक म्हणत महाराजांना सर्व ते. महाराजांनी सोलापूरला यज्ञ एक सुरू केला. एक भाविक मुका यज्ञाला येता बोलू लागला. सशक्त बॅरिस्टर पुण्यात महाराजांची चेष्टा करत. महाराजांनी आपल्या गुडघ्यात पकडून त्याला ठेवले. महाराज तर कृश अत्यंत, बॅरिस्टर धिप्पाड असत. बोबडी वळली पकडीत, शरण आला महाराजा. डॉक्टर खरे दर्शन देत, महाराज आशीर्वाद देत. खरे यांना प्रत्यक्ष दत्त दिसत महाराजांच्या ठिकाणी. महाराज गेले नाशिकला. भक्तांनी मग विचार केला, जाऊ त्र्यंबकेश्वराला गहिनीनाथांच्या दर्शना. ज्ञानेश्वर गुरु निवृत्तीनाथ, निवृत्ती गुरु गहिनीनाथ, गहिनीनाथ समाधी असत त्र्यंबकेश्वर क्षेत्रात. महाराज म्हणाले, तुम्हास घडू नये जाण्याचा सायास, आज रात्री येथेच येण्यास साक्षात त्यांना बोलवितो. लोकांचा विश्वास बसेना, म्हणती बोलवा गहिनीनाथांना. महाराज जागविती लोकांना. एक वाजला रात्रीचा. प्रचंड आवाज ऐकू येत. अल्लख मोठ्याने गर्जना होत. आवाजाने झाले भयभीत. महाराज गेले खोलीत. अत्यंत तेजस्वी प्रकाश पडला. एक नाथपंथीय पुरुष आला. भव्य अत्यंत तेजस्वी भला. तोही गेला खोलीत. आवाजांनी अन तेजांनी सारे गेले घाबरुनी. तोंडावर पांघरून घेऊनी निजले स्वस्थ भिऊनी. पहाट होता सारेही गांगरून गेले भीतीनी. महाराज आले खोलीतुनी, म्हणती का हो घाबरला? सारे म्हणती महाराजांना, एक नाथसंप्रदायी भला दिव्य सत्पुरुष पाहिला, अतीव तेज तयाचे. महाराज म्हणाले सर्वांस, मी सांगितले होते ना तुम्हास, बोलवणार आहे गहिनीनाथास आपल्या घरी आज मी. तुमचा विश्वास बसला नाही. गहिनीनाथ येऊनही तुम्ही दर्शन घेतले नाही, प्रत्यक्ष येऊनही ते. येऊन गहिनीनाथ साक्षात तुम्हास दर्शन घेता न येत, समाधीच्या जागी जाऊन तुम्ही काय करणार? पहाटेपर्यंत गहिनीनाथ माझ्याशी बसले बोलत. आवेगात महाराज सांगत. चकित झाले सर्वही. प्रत्यक्ष गहिनीनाथ येत. गहिनीनाथ ज्यांच्याशी बोलत त्यांचा अधिकार केवढा असत, कोण वर्णू शकेल? एक सत्पुरुष हैदराबादेत महाराजांना होता मानित. एकदा त्याच्या मनात अहंकार उफाळला. श्रेष्ठ मी सर्व योगी पुरुषात, ऐसे ठाम त्याला वाटत. महाराजांना हे कळत. नगरला होते त्यावेळी.
नगरहून हैदराबादेत लगेच महाराज तेथे येत. मला थंडी आहे वाजत, स्नानार्थ पाणी तापवा. चांगले पाणी उकळू द्या, नंतर स्नान मज घालावे. महाराजांनी स्नान केले अगदी उकळत्या पाण्याने. राहिलेल्या उकळत्या पाण्यात स्नान करण्या सत्पुरुषास सांगत. सत्पुरुषाची छाती न होत. त्याला महाराज म्हणाले, सर्वश्रेष्ठ योगी स्वतःस तू तर अगदी समजतोस. उकळत्या पाण्या का भीतोस? सत्पुरुष अंतरी समजला. अहंकार आपला जावा म्हणून महाराज आले नगरहुनी. सत्पुरुषाला येता कळूनी पाय धरले लगेच. पिढ्यानपिढ्या दत्तोपासक असे एक गृहस्थ भाविक. ते पहिल्या महायुद्धात लढाईवर होतेच. एके दिवशी युद्धात अनेक गोळ्या त्यांना लागत. पॅन्टला अनेक भोके पडत. परत आले तंबूत. त्यांना वाटले आपला संपूर्ण पाय काढावा लागणार कापून. पाहिली पॅन्ट वर करून अगदी लक्षपूर्वक. पायाला एकही गोळी नव्हती पहा लागलेली. पॅन्टला तर अनेक भोके पडलेली. नवल त्यांना वाटले. पुढे महायुद्ध संपत. गृहस्थ सुखरूप घरी येत. अचानक त्यांच्या दारात उभे राहिले महाराज. महाराज त्यांना म्हणत, पहिल्या महायुद्धात मी तुमच्याबरोबर असत खानाखुणाही सांगितल्या. तुमच्या पायावर झाडलेल्या ज्या ज्या होत्या सगळ्या गोळ्या त्या सर्वही मीच झेलल्या. एवढे त्यांनी म्हणताच त्या गृहस्थास खाणाखुणा पटत, पायास भोके का न पडत? अर्थबोध याचा आज होत. साष्टांग दंडवत घातले. महाराज ज्या भक्ताघरी उतरत त्याचा दहा वर्षांचा मुलगा संगे घेत नगरहून गिरनारला जात भक्तासमवेत महाराज. गिरनार पर्वताच्या पायथ्याशी आले मध्यरात्रीशी. गिरनारच्या रांगा आकाशाशी हितगुज होत्या करीत. महाराज म्हणाले, अगदी वर या पर्वताच्या शिखरावर दहा हजार पायऱ्या चढून सत्वर आपणास आहे जायाचे. महाराजांची आज्ञा झाली. मंडळी चालू लागली. मुलगा चालण्या तयार न मुळी. महाराज घेती खांद्यावर. महाराज मुलास खांद्यावर घेत झपझप पावले टाकत दहा हजार पायऱ्या ओलांडत डोंगर चढून गेले ते. अगदी अर्ध्याच तासात शिखरावर दत्तात्रेय स्थान असत. तेथे महाराज जाऊन बसत. लोक होती चकित. ज्यांना मदतीशिवाय चालता न येत ते मुलास खांद्यावर घेऊन चढत दहा हजार पायऱ्यांचा पर्वत. शक्ती कसली म्हणावी. गिरनार पर्वतावर महाराज जात अल्लख ऐसे पुकारत. शेकडो साधू तेथे जमत. मुलगा चकित जाहला. अगदी काळोख येथे असत. ठिकाण उंच अत्यंत शांत. साधू कोठून कसे येत कोडे कसे कळणार? महाराज गिरनार पर्वतावर आठ दिवस राहत. सारखे पर्वतावर हिंडत निःसंकोच चोहीकडे. अगदी अनेक वाघांच्या समवेत एकदा महाराज होते हिंडत.
पंचमहाभूते ज्यांच्या ताब्यात त्यांना भीती कशाची? हिंडून महाराज आले. वाघ सारे निघून गेले. हे सर्वही ज्यांनी पाहिले अवाक बनले भक्त ते. गिरनारहून निघताना महाराजांच्या आले मना, जेवण द्यावे साधूंना. शंख फुंकला लगेच. दत्तात्रेयांच्या स्थानाजवळ स्वयंपाकाची जागा असत. कणकीचे गोळे भाजत. दुसरा पदार्थ भजी हा. महाराजांनी शंख फुंकला. साधूंचा मग लोंढा आला. सारे बसले जेवावयाला. प्रशस्त जेवण सर्वांचे. कणकीचा गोळा एवढा मोठा, मोठ्या नारळाएवढा. पाऊणशे ते ऐंशी खावयाचा गोळे साधू प्रत्येक. भक्त करीती विचार, एका गोळ्यात आपण ठार. ऐंशी गोळ्यांचा यांचा आहार केवढा प्रचंड आहार. एकाचा प्रश्न साधूस तसा, एवढा तुमचा आहार कसा? प्रश्न ऐकून त्याचा तसा साधू त्याला म्हणाले, जेव्हा येतात अवधूत तेव्हाच आमचा आहार असत. एरवी आमचे खाणे असत वायुभक्षण सर्वदा. दुपारचे बारा वाजत भोजन पंक्ती सुरू होत. स्वतः महाराज वाढत, तृप्त साधू होतात. अगदी मध्यरात्रीपर्यंत सारख्या पंक्तीत चालत. एकूण किती पंक्ती होत? किती साधू जेवले? अन्न किती ते लागले? अन्न कोणी शिजविले? धान्य हे किती लागले? दिले कोणी धान्य हे? धान्यही कोणी आणले? गिरनारीवर कसे नेले? स्वयंपाकासाठी सामान सगळे कोणी कसे आणले? साधूंना कोणी बोलावले? साधू होते हे कुठले? साधूंना हे कसे कळले? कशी भोजन व्यवस्था? एवढ्या पंक्ती वाढल्या कुणी? पाने काढणे मांडणे केले कुणी? स्वयंपाक पात्रे आणली कुणी? व्यवस्था काय पाण्याची? रात्री प्रकाश व्यवस्था काय असत? कोण कशा रीतीने करत? अशी एकवीस प्रश्ने अनुत्तरित. उत्तर त्यांचे स्वयमेव. साधू म्हणती जिथे अवधूत तिथेच आम्ही भोजन घेत. यावरून सिद्ध होत महाराजच अवधूत. येणाऱ्यांची जी भाषा असत महाराज त्याच भाषेत त्या गृहस्थाशी बोलत. चकित होई येणारा. चरण महाराजांचे स्मरून चरित्र चालले हे गहन. सहावा हा अध्याय लिहून समाप्त येथे जाहला. संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय. श्री शंकर महाराज चरणार्पणमस्तू.